नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया कांदा लसूण विरहित भेंडीची भाजी. यासाठीचं साहित्य तुम्हाला दाखवते. अर्धा किलो भेंडी आहेत. फोडणीसाठी राई, जिरं आणि थोडीशी बडीशोप आहे, मीठ आहे, लाल मसाला, धना पावडर, जिरा पावडर, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हिंग आहे, हळद आहे आणि थोडासा गरम मसाला आहे. एक बटाटा उभा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो उभा कापून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर आहे. आणि या इकडे मी थोडंसं दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे आणि एक चमचा खोबऱ्याचा किस आहे. फोडणीसाठी तेल आहे. फोडणीसाठी तेल घेतले, तेल तापलेलं आहे. त्यात मी राई, जिरा आणि थोडी बडीसोप घातली आहे. मोहरी तड तडतली म्हणजे आपण बटाटा घालूया. मोहरी मोहरीच्या तडतडण्याचा आवाज झाला म्हणजे मोहरी आपली तडतडलेली आहे. आपण इथे आता बटाटा घालूया. बटाटा जरा दोन मिनिटं परतून घेऊया आणि मग टोमॅटो घालूया. बटाटा झालेला आहे, आपण टोमॅटो घालूया आणि अगदी किंचितसं मीठ घालून हे पुन्हा परतूया एक दोन मिनिट. टोमॅटोही बारीक झालेला आहे. आपण इथे मिरची आणि कोथिंबीरची जी पेस्ट आहे ती पण त्याला थोडीशी परतून घेऊया. आणि आपण आता इथे भेंडी घालतोय आणि एक पाच मिनिटं झाकण मारून शिजवून घेऊया. भेंडी आपली जवळजवळ शिजत आलेली आहे. मी हे जवळजवळ सात आठ मिनिटं बंद केलेलं झाकण लावून आणि दोन तीन वेळा मध्ये मध्ये हलवून पाहिलं होतं. आता इथे आपण मी सगळं मसाला जो घेतलेला तो घालते इकडे. लाल मसाला, धनाजिरे पावडर, हळद, हिंग आणि थोडा गरम मसाला आहे. यात थोडासा आमचूर मसाला सुद्धा होता. हे चांगलं हलवून घेऊया. त्याच्यासोबतच आपण मीठही घालूया. सगळीकडे कोट झाला मसाला आता. आता या ठिकाणी आपण शेंगदाणे आणि खोबरं घालूया.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. एक दोन मिनटं वाफ देऊया, मग आपली भाजी झाली. या ठिकाणी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे, कांदा कांदा लसूण शिवाय. चला या खायला. भेंडीची भाजी तयार आहे, या मग खायला. चलो बाय.